काय शिंगटी आहे? बरोबर, हा बरोबर गावली लपून ती शिंगटीच आहे ना?
होय,
ही बघ, दाखव बघूया शिंगटी अजून.
ठीक आहे.
नमस्कार, मी Sunil Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या गावाकडे ना फुलान पाऊस पडतोय आणि आत्ता आपण चाललोय चढणीचे मासे आणि खेकडे पकडायला. बघूया काय काय मिळतं ते. आणि मी आता चाललोय कासार्डेला. कासार्डे तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथे तांबवाडीमध्ये चाललोय आणि त्या ठिकाणी जाऊन आपण तिकडे थोडंसं जंगलामध्ये ओढ्यामध्ये जाऊन आपण मासे आणि खेकडे जे काय मिळेल ते पकडणार आहोत आणि बघूया कशा प्रकारे आहे. आता संध्याकाळ झाली आहे आणि पुढच्या पंधरा वीस मिनिटात पूर्ण काळोख होईल. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला तांबवाडीला भेटेन, कारण दरम्यान शूट करायला मिळणार नाही, कारण इकडे पाऊस जोरदार चालू आहे. तर आपण डायरेक्ट तांबवाडीला जाऊया आणि तिथून आपण पुढचा व्हिडिओ चालू करूया. तर मी आता चाललोय कासार्डे तांबवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि मी आता ना तांबळवाडीला आलोय बघा. आणि समोर नजारा बघा, हे आड्याचा डोंगर आहे समोर.
होय,
हा आड्याचा डोंगर अप्रतिम पावसात. इकडे सालवा डोंगर, तिकडे पण बघा नजारा कसला अप्रतिम आहे. आणि हे आहेत पातळे साहेब. मग काय जाऊया?
आता आपण खाली मळ्यात जाऊया.
हा
आता ते मासे धरतायत ना, त्यामुळे तिथे काय खवळे मळवे बिळवे मिळणार, शेंगट्या बिंगट्या मिळणार, त्या मारूया, बघू मिळाल्या तर.
हा बघूया काय काय मिळतं तर बघूया. मा काय ना काय मिळत तर बघूया. ओके. हा, आणि हे त्यांचं घर आहे. आता मी दहा मिनिटात तिकडे चहा पाणी पिणार आणि जाणार तिकडे.
हे आमचं घर आहे.
आपण तिकडे जाणार ना डोंगरात, तर थोड्या वेळाने भेटू आपण.
होय, लाईट लाव बाहेरची.
आपण जबरदस्त नजारा आहे बघा, अप्रतिम. पावसाने माहोलच बदलून टाकलाय आणि पावसात कोकण अप्रतिम दिसतं आपले बघा, सुंदर. आता थोड्या वेळात काळोख होईल, बघूया. हा थोडंफार दिसेल.
लाईट लाव बाहेरची.
तर आता मी पातळ्यांच्या घरी आलोय आणि आणि आपण आता घरी आलोय.
नंबर काढला आठवीला.
ही कोण तुमची मुलगी?
होय, ही माझी मुलगी.
हा, ही आठवीच आहे.
नाव सांग. होय, आठवीला.
कुठच्या कासार्डे हायस्कूल?
हो.
ओके, नंबर आलाय? किती नंबर?
हम्म, दोन नंबर.
अरे वा वा. मग काय आवड कसली आता पुढे काय करणार मग दहावी नंतर?
पुढे बघूया.
बघूया, अजून काय प्लॅन नाही.
तिला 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 ह्याची आवड आहे, डान्स डान्सची.
दहावी झाल्यानंतर काय करणार? काय डान्स? Okay okay.
हा,
तर हे
डान्स शिकते ती. हो ना, बाहेर ये.
पाठ. तर मग आता आपण घरात ना चाललो ना,
आता आम्ही घरी जातो, आता खाली मळ्यात जाऊया.
मळ्यात जाऊया ना.
हा, मासे मारायला.
हे त्यांचं सुंदर असं कोकणातलं घर. आता आम्ही चाललोय, काळोख पडलाय, तर आम्ही आता मळ्यात जाऊया, काय भेटतं बघूया.
ठीक आहे, बरं.
आणि सगळी तयारी हत्यारा बित्यारा काय आहेत?
होय होय, ठीक आहे, आम्ही घेतला आम्ही.
हम्म, हत्यारा घेतलेली आहे बघा, सुरं बिरं घेतलेलं.
सूर्य ते काय. चल.
काळोख प्रॉपर आता काळोख झालेला आहे आणि आता आपण चाललोय मासे पकडायला. आणि आता आपण तांबवाडीतनं चाललोय मासे पकडायला. बघा हे काय सगळे मासेच पकडू चालले आहेत. आज मासे डे आहे, मासे. समोर बघा सालवा डोंगर दिसतोय संध्याकाळचा, एकदम आता रात्र होत आली. हा पूर्ण आडवा आहे तो सालवा डोंगर आहे आणि ढग सुद्धा आहे आता सध्या पावसाच्या डोंगरावरती.
आणि आता आपण आलोय मळ्यात. पाणी आहे ना मळ्यात. हम्म. काय शिंगटी आहे? बरोबर, हा बरोबर गावली लपून ती शिंगटीच आहे ना.
होय
ही बघ, दाखव बघूया शिंगटी अजून.
ठीक आहे.
परफेक्ट. चला.
काही सर्वात गेली असती वर.
हम्म, हम्म. शिंगटीच ना.
होय
हम्म. इकडे बघ, डोम्या लावून ठेवलेला आहे.
लावलेला.
लावलास ना.
होय
हम्म. शिंगटी बघूया.
ती बघा
शिंगटी मारले नाही बघ. अरे वा, मोठी आहे शिंगटी.
शेंगटी आहे. <laughs> तुका मग अशी हाक मार.
या या. आणि इकडे दयानंद पातळे सुद्धा आहे. तो काय गावला
दोन खवळे दाखव दाखव.
बघूया बघूया. हे बघा, त्यांका पण दोन खवळे. अरे वा, मोठे आहेत.
आपाचं पोरगो आपाचं पोरगो मग अशी उभं राहायला
हे हो बघा, मोठं खवळो इकडे.
दाखवू काय
एक बाहेर काढा बघूया बारको. चांगला सपाटो खवळो, भारी, एक नंबर हो. मस्त. दोन गावले याचे.
दोन गावले.
हम्म, दुसरं तुकडं पडलो ना एकदम. चला बघूया काय भेटतं अजून.
मग एवढ्या
ते त्या बाजूक पकडी होते मासे.
हा वर जायचं.
आपण चला चला गावतले. चला आता आपल्या बरोबर बाळा पाटील, दयानंद पातळे हे दोघे जण आहेत. बघूया काय काय भेटतं.
जवळ जवळ गेलो
भेटणार काय नाही काय मिळणार. आता एक शिंगटी आणि दोन खवळे आतापर्यंतची कमाई. बघूया अजून काय. ती बघ, ती बघ.
मिळत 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 लागलो मारला
मिळत ना, लागलो वाटतं. हम्म.
मारला
शेंगटी शेंगटी अजून एक शेंगटी मिळाली नाही बघा.
मग अशी खवळं दिलं.
हे दुसरी शेंगटी.
हम्म हम्म
अरे वा, बॅक टू बॅक शेंगटी मिळाली. पाटलाने पटकन मारले नाही, पळताना <laughs> पळाली असती पटकन.
साधी ना दगडीर पाय देऊ नका.
हम्म, हम्म. काय मिळालं? खवळो शेंगटीच.
नाही तर
अरे वा, अजून एक शेंगटी.
हा चांगले तगडे
काय हो
बघूया. द्या ना द्या ना.
ब्याला
त्याला बेल म्हणतात.
हां,
हेच त्या हे तो मोठो खवळो बनता.
खवळो. हम्म, खवळ्याचा बॅल.
ह्याचो खवळ्याचा बेल, त्याच्यापासून खवळा तयार होता.
ओके, म्हणजे लहान खवळो म्हणजे बॅल,
हा,
खवळ्याचा पोर.
पण बेल बोलतो.
आणि हे बघा बेडूक बघा, बेडूक आवाज बघ कसलो जोरदार. अरे सूर बदलले ना. अरे एवढी छोटी बेडकी पण आवाज केवढा मोठा आहे. आतापर्यंत एवढे भेटले ना.
होय.
हम्म, ठीक आहे, नंतर काढूया बाहेर.
हा, नंतर चालेल.
चला,
काढा तुम्ही शूटिंग वाचवा.
म्हणजे आपली फेरी फुकट गेली नाही, थोडेफार मासे भेटले आहेत.
ते घेऊन जा. ती पोरगी खात हाय. शांत पाण्यात पण थांबणार.
हम्म,
पोरगी खेळ
अजून एक बॅल मिळाला.
बेल मिळाला.
म्हणजे आजूबाजू बेडकांचे आवाज बघा,
<laughs>
जोरदार आवाज आहे बेडकांचा. हे शिंगटी अजून एक.
होय.
हे
काय
ओके, अजून एक शेंगटी.
नाटकी हो खायला दाखवतो.
हम्म,
ती बघा एक अजून आहे. नाही, रांग आहे. हो, ते बघा.
काय काय हम्म पळालो तो बघा गणस लाईटच्या फोकस. <laughs> तुमका मासा वाटलो?
हो मासो सकाळची काढी हा.
हम्म, पुन्हा आता आपण आलोय घरी.
हिरवा कमी आहे, हिरवा.
बघूया आता किती मिळाले ते. अडीच तासाची मेहनत. काय काय ह्याच्यात?
एका ही वाले आणि शेमटे.
वालय शेंगटी, बारीक बारीक शेंगटे, एक खवळी पण, खवळीचे फात का दोन तीन.
पिशवी, नवी पिशवी घेऊन ठेव. प्लास्टिकची चांगली पिशवी दे व्यवस्थित.
हे बघा, आणि हे वाल आहे, हे मोठी वाल आहे.
हम्म.
अशा प्रकारे अडीच तास फिरला आपण जवळपास.
होय. <laughs>
अडीच तास, अडीच तासाची कमाई.